ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. तसेच टी आर पीच्या यादीत देखील नेहमीच नंबर वन असते. मात्र ठरलं तर मग मालिकेतील सायलीच्या भूमिकेसाठी अभिनेत्री जुई गडकरीची निवड कशी झाली याबद्दल स्वतः जुई गडकरीने सांगितलं आहे. चला तर मग जाणून घेऊया जुई गडकरीने तिच्या सायली या भूमिकेसाठी झालेली निवड याबद्दल काय वक्तव्य केलं आहे, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठरलं तर मग मालिकेला येत्या पाच डिसेंबरला तीन वर्ष पूर्ण होणार आहेत. ही मालिका पहिल्या दिवसापासूनच टी आर पीच्या शर्यतीत अव्वल स्थानी आहे. सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नंतरची यांची प्रेम कहाणी, सायलीचा भूतकाळ, तिचे खरे आईवडील हे मालिकेचं हटके कथानक प्रेक्षकांच्याही पसंतीस उतरलं. गेली तीन वर्ष टी आर पी टॉपर असलेली मालिका जेव्हा जुई गडकरीला ऑफर झाली तेव्हा तिची प्रतिक्रिया काय होती याबद्दल अभिनेत्रीला एका चाहतीने प्रश्न विचारला. यानंतर जुईने या चाहतीला तिच्या लुक टेस्टचा फोटो दाखवला. पाहूयात हा खास फोटो. ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्री जुई गडकरी सायली ही प्रमुख भूमिका साकारत आहे. सायली अर्जुनची जोडी आता महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय झाली आहे. हे दोघंही सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असतात. अभिनेत्री जुई गडकरीने काही दिवसांपासून इंस्टाग्रामवर आस्क मी सेशन घेतलं होतं. यामध्ये अभिनेत्रीच्या एका चाहतीने तिला, ताई तुला जेव्हा पहिल्यांदा ठरलं तर मग मालिकेतील मुख्य भूमिकेसाठी विचारणा झाली होती तेव्हा तुझी प्रतिक्रिया काय होती असा प्रश्न विचारला. चाहतीच्या प्रश्नाला उत्तर देताना जुईने तिच्या लुक टेस्टचा फोटो सोशल मीडियावर शेअर केल्याचं पाहायला मिळालं. जुई लिहिते, हा माझ्या लुक टेस्टचा फोटो आहे. ठरलं तर मग मालिकेसाठी मी घरातूनच लुक टेस्ट पाठवली होती. माझा नो मेकअप लुक आहे. तारीख होती एकोणीस जुलै दोन हजार बावीस. याच दिवशी भूमिकेसाठी माझी निवड करण्यात आली होती. मला काहीही कळायच्या आत माझं कास्टिंग झालं होतं. सायली ही भूमिका माझ्यासाठी देवाने पाठवली आहे. पुढे पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित करण्यात आला. जुई गडकरी कायमच ठरलं तर मग मालिकेतील भूमिकेसाठी कृतज्ञता व्यक्त करताना दिसते. अभिनेत्रीने यापूर्वी देखील अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेलं आहे. याशिवाय जुई बिग बॉस मराठीमध्ये देखील सहभागी झाली होती. दरम्यान ठरलं तर मग मालिकेबद्दल सांगायचं झालं तर सध्या या शोमध्ये सायली तिच्या खऱ्या आईबाबांचा शोध घेत असल्याचा सिक्वेन्स चालू आहे. आता मधुभाऊ तिला सदाशिव आणि मैनावती हे तुझे आईबाबा नाहीत असा इशारा करताना दिसत आहेत. आता यानंतर मालिका कोणतं नवीन वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का?
जुई गडकरीची सायली ही भूमिका तुम्हाला कशी वाटते? तसेच ठरलं तर मग मालिकेतील कोणतं पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडतं? सायली आणि अर्जुनची जोडी तुम्हाला आवडते का? या सगळ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? सध्या मालिकेतील चालू असलेल्या सिक्वेन्सबद्दल देखील काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.